अगदी आपल्या विजयाची तुटाली वाजवणार आहे येणाऱ्या तेवीस तारखेला त्याच्यामुळे हे जे मलिदा ज्ञान आहे सध्या सत्तेच्या हव्यासा पोटी हे जे तिकडं गेले आहे गाडीवाल्याच्या काफिल्या हे भोवत गाडीवाला आहे आणि हे भारतात या महाराष्ट्राला वाटवे लावणारा इथं गाडीवाला बसला आहे छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी असलेल्या तालुक्यात मी आलो आहे आणि इथं खरे निष्ठावंत असतात आणि जे गद्दार असतात ते गद्दार तिकडच गेलेले आहे त्या गद्दारांना तुम्ही येणाऱ्या जागा दाखवून आणि ते वीस तारखेला आपला गुदार उधळल्याशिवाय ठेवणार इथं एक एक मावळा छत्रपती शिवाजी महाराजांनी निष्ठेवर उभा केला आणि निष्ठा विकून केवळ सत्ता आपल्यापाशी असली पाहिजे पण ईडीची एखादी धाक आली तर आपल्या जेलमध्ये जावं लागते का का भीती बाळ धुण्या पाहिजे मी म्हणतो मग गंडुऱ्या खाचा पाहिजे कधी खाते आणि अशा लोकांनी मग तिकडं गेल्याच्या नंतर आता पवार साहेब वाटून राहिले का सारं इकडं असतं तर बरं झालं असतं आता हे गर्दी पाहून प्रत्येक सभेत कोण राहिला पश्चिम महाराष्ट्रातल्या दुकान गर्दी आहे आणि आपला प्रत्येक अशी अपेक्षाच आहे पण मी सांगतो या अप्रूव्ह भाऊच डिपॉझिट येणाऱ्या ये तेवीस तारखेला जमा करण्याची जबाबदारी तुमच्यावर आहे म्हणजे डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार आता या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याने फक्त जीव द्यायला ठेवला आहे त्या गाडीवाल्या गुजरातला कांद्याच्या एपीएमसी कांदा उत्पादन शेतकऱ्याचा आहे मी लोकसभेच्या वेळेस आलो होतो तेव्हा मोदी साहेबांना पाकिस्तान पंचवीस रुपये चाललं आणि व्यापारी पाकिट मध्ये टाकून दूध इतके चौपन्न पंचावन्न रुपये मधातला मलिंदा कोण खाऊन राहिल कोण आहे ते खाणारे म्हणजे शेतकऱ्याने शेतकऱ्याचा मालाचा भाव भेटला पाहिजेच नाही आणि शेतकरी मेला तरी चालते महागाई आकाशाने भिडून गेली बाबा साहेबांची एवढी दूध मिळते आहे तुमच्या बाजूने yeah i can see आणि या भारताचे कृषी मंत्री होते आदरणीय पवार साहेब पवार साहेबांनी या शेतकऱ्याच दोन हजार नऊ दो साली सत्तर हजार करोड रुपयाच कर्ज माफ केलं किती हजार हे करीवाज यांना मुक्या मुक्या माहिती शब्द देते साले राईट ऑफ नाना सगळे राईट ऑफ तुम्ही ट्रॅक्टर घ्या कर्जावर तीन किस्ता भरल्या नाही तीन हप्ते भरले नाही त्या चौथ्या हप्त्याने बँकेचा माणूस येते तुमचा ट्रॅक्टर घेऊन जाते आणि ती बॉल डिफॉल्टर म्हणते साले मग त्याने डिफॉल्टर नाही म्हणत तुम्हाला डिफॉल्टर म्हणते शब्द पाहा कसे वापरते आणि हे इतके खतरनाक लोक आहे का आपल्याला चेक करते वारंवार का आपण भयाड का आपण गुरख आहे का आणि मोदी वारंवार चेक करत हो असते म्हणजे एक अनपण गव्हान माणूस आपल्याला चेक करते शिकलेल्या कोरोनाची पहिली लाट आली अशीच जाते म्हणे तुम्ही घरचे लाईट बंद करा आणि दिवे लावा म्हणे साऱ्या गोया लावले याने लावले माय माय रोज एक तुळशी पुढं दिवा लावते माया मायने सांगा लागत या बहुजनाले मूर्ख बनवायचं सोयाबीनचं उत्पादन शेतकऱ्यांना चांगलं झालं का ढेर ची कापसाचं उत्पादन वाढलं तिकडून कापसाच्या गटाने आता ऑस्ट्रेलिया बावीस लाख कापसाच्या गटाने बनवल्या ब्राझील ऑस्ट्रेलिया आणि दक्षिण आफ्रिकेतून इतके महत्वाचे सदुसष्ट रुपयाचं पेट्रोल साल्याने एकशे सोयावर केलं त्रेपन्न रुपयाचं डिझेल चारशे तीस रुपयाचं सिलेंडर होत अठराशे तीस नेलं लोकसभेचे झोकानं दोनशे कमी केले पण वरून मग ते साधन कमी केली आरे पण सात वर्ष वकडले पुन्हा याचं काय पुन्हा जर गरम फडक्याला शेकून घ्यायची नसत जर जा सरकारला तुमच्या घरी प्रीपेड मीटर लागलं म्हणून समजा जर पुन्हा गरम फडक्याला शेकून घ्यायची नसत तर सत्यजी त्याला जास्तीत जास्त मतदान आपल्याला विजय करावा लागला म्हणजे टपून आहे तुमच्या त्याचे पंट्या पुन्हा गेले माहित आहे का त्याचा जवळ अडाणी मुख्यमंत्र्यांशी काही लेणं देत नाही तुम्ही गेले तरी चालते आदरणीय पवार साहेबांनी मोठा बागायती एरिया या भागात हे जे फैबाग लागवड योजना आहे हे फैबाग लागवड ना कोणाच्या डोक्यातून आली तर ती आदरणीय पवार साहेबांच्या डोक्यातून आली त्या फैबागेसाठी ड्रीप इरिगेशन त्याच्यानंतर स्प्रिंकलर इरिगेशन याने सबसिडी पुरवठ्याचं काम केलं तर पवार साहेबांनी काम केलं आमच्या बहिणी बसूनही तर लाडक्या बहिणी पहिल्या शंभर दिवसात स्वित्झर्लंडच्या बँकेतून ब्लॅक मनी आली ब्लॅक मनी आणि शंभर दिवस दहा वर्ष झाले ब्लॅक मनीला म्हणे प्रत्येकाच्या मंत्रीपदापर्यंत गेलं नेलं का नाही घ्या दाडीवाला आहे त्याने उद्धव ठाकरे साहेबांना का नाही केलं रिक्षेवाल्यापासून मंत्र्यापर्यंत गेलं अजून का पाहिजे तुम्ही निष्केजी गोष्ट पडता सुरत खाते बाबतीत कोणाला नाही छत्रपती शिवाजी महाराज या महाराष्ट्राचा या देशाचा स्वाभिमान आहे महाराष्ट्राची अस्मिता आहे मानव ते उभारलेला पुतया आठ महिन्याच्या आत पडते जराशी लाट वाटायला पाहिजे तर त्या पुतयातले सुद्धा यायन पैसे खाल्ले आणि बदनाम केलं हे किल्ल्या राहिले ना आम्ही पैसे अरे छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ले बांधले साडेतीनशे वर्षाच्या अगत बांधलेल्या किल्ल्याचा एकही गोटा निघत नाही एकही दगड निघत नाही आहे तुमचा आठ महिन्यात उतळ्या पडते लाभ वाटायला पाहिजे तर तुम्ही द्या ठाकरे साहेबांच नाव झालं त्याला सायला नाही नाव नाही मागत नाही तर एकदा ठाकरे झाले असते झाली असते म्हणजे दोन मपाचा विषय लाडकी बहीण आहे या लाडक्या बहिणींना खरा सन्मान आदरणीय पवार साहेबांनी द्यायचं काम आणि म्हणून पवार साहेबांनी तुमच्यासाठी उमेदवार दिला त्याच्या विश्वास टाकला आणि तो विश्वास तुम्हाला सार्थकी करून दाखवायचा वीस तारखेला म्हणून पवार पवार साहेबांनी सत्यजी दादावर सत्यश्री दादावर विश्वास टाकला का एक आणि आता पवारसाहेब निवडणुकीचे अगोदर भाषणात बोलले काही थांबायचे अगदर या महाराष्ट्रात युवा तणवदार लोकांची एक फळी निर्माण करून जाईल आणि या महाराष्ट्रात अनेक लोक निर्माण करण्याचं काम केलं फक्त मी राहिलो आता ती गेली नाही बरं वाईट करण अमेरिकेत गेले होते मंत्री असताना आणि तेव्हा तिथं कोणत्याही देशाचा मंत्री आल्यावर सलामी देत असते तर साहेबांना सलामी द्यासाठी कोण होतं तिथं होतं तिथं अमेरिकेच्या नेवल मध्ये असणाऱ्या महिला सलामी द्यायसाठी आल्या होत्या नौदलात असणाऱ्या त्यांनी पाहिलं तर आमच्या देशात तर कधी महिला सलामी अजित मामा एकनाथ मामा देवा मामा राहिले रस्त्यावर यायले रोजगार नाही यांचे उद्योग कुठं गुजरातले टाटा एअरबचा दिवाळीच्या दोन दिवसानंतर गुजरातले गुजरातले उद्घाटन केलं स्पेन चा पंतप्रधान ते शोधा तिथं मोदी होता समोर समोर ह्या प्रोजेक्ट नागपूरले बिहार इथं होणार

कंपन्याने भेटत असं मागून काही म्हणून माझ्या विनंती आहे का जे जे इथं लोक आहे त्यांनी हे परिस्थिती समजून घ्या आता मी यायला चांगल्या नाय दोन हजार चौदा ने मोदी काहीतरी देशासाठी चांगलं करून मतदान केलं होतं भले दोन वर्षात कळलं नाही हा बदमाश आहे काम भेटलं पाहिजे यासाठी रोज पाच सहा सभा घेत आहे काल सहा सभा होत्या हा काल मी सोबत होतो केवळ केवळोरी येवला निफाड कोपरगाव आणि शेवटची सभा नाशिक नऊ वाजता नाशिकच्या सभेत पोहोचले तरी बोलले म्हणजे एवढ्या चौऱ्याऐंशी वर्षी या महाराष्ट्राचा योद्धा या महाराष्ट्राचा सह्याद तुमच्यासाठी झटत आहे हे गद्दारांचं सरकार बनलं पाहिजे याच्यासाठी तुमच्या हातात आता एक मत आहे हे ये मत येणाऱ्या वीस तारखेले सत्यजित दादांना द्या तुमच्या मतदार मतदारसंघाने अमोल पल्ले यांना लोकसभेच्या निवडणुकीत चौपन्न हजाराची लीड केली ही लीड पुन्हा ऐंशी हजाराची झाली पाहिजे म्हणून मला तरी वाटते होईल हे गर्दीच पाहून असं वाटू नाही आणि या निवडणुकीत महाराष्ट्राचं चित्र पळत अशीच आशा व्यक्त करतो आणि अजून बरेचसे भक्ती बोलायचे आहेत साहेब आता काही वेळा तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे अजून याच्यानंतर तीन सभा साहेबांच्या झाल्या आता ही चौथी सभा आहे तुमच्या गावची ठीक आहे आणि याच्यानंतर पुन्हा दोन सभा आहे साहेबांना ठीक आहे मी साहेबांसोबतच फिरून राहिलो पश्चिम महाराष्ट्र खानदेश वगैरे फिरून आलो वातावरण पाहून राहिलो खरंच महाराष्ट्रातले लोक महाविकास आघाडीच्या बाजून आहे येणाऱ्या तेवीस तारखेला तुला आहे आणि यायना तेवीस तारखेला आपण विषय खतम करून टाकू घड्याई लोकसभेत बंद पडली त्याची आहे आता त्यांना का याच एटीएमसीत आपण लिलाव करून टाकू घड्याईचा आता ते घड्याय काही नाही आहे त्याच्यामुळे त्याचा लिलाव आपण याच एटीएमसीत करून टाकू एका भाषणात सर्वांना पण लढाईचा लिलाव आपण करून टाकू तशी गावाची दहाणी तर झाले आहे म्हणून तुमची रजा घेतो आणि येणाऱ्या वीस तारखेला सत्यशील दादा शेरकर यांच्या तुदारी या चिंगासोबत जो बटन दाखवून त्यांना जास्तीत जास्त पदा करा दोन्ही हात भट्ट राम कृष्णारी तुतारीचा बुलंदावाज शरद शरद कुमार महाराष्ट्राचा शरद कुमार शरद पवार धन्यवाद